नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवाभाऊ यांना अटक होऊ शकते का, किंवा अटक होईल का, किंवा जे देशामध्ये आता किंवा महाराष्ट्रामध्ये जे मतदार घोटाळा झालेला आहे, हा घोटाळ्यामध्ये कोण कोण सहभागी आहे, अशाच काही घटना घेऊन आलेलो आहे. की बघा, अनेक ठिकाणी मतदार जे वाढवलेले आहेत आणि याला कारणीभूत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत का, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घोटाळा करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत का, सगळे निवडून आणलेत का लोक, अशी लोकांमध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. संजय राऊतांनी तशी टीका केलेली आहे, सुषमा अंधारेंनी केलेली आहे, रोहित पवारांनी केली, शरद पवारांनी केली, म्हणजे अनेकांनी अशा पद्धतीची टीका टिप्पणी केलेली आहे. आणि यामुळं कुठंतरी शंकेची पाल चुकचुकती का काय, आणि याचमुळं देवाभाऊ यांच्या अडचणीत वाढ होईल का, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रासह देशभर मतदानाच्या याद्यांमध्ये जी फेरफार हेराफेरी जे होते, हे सगळी गडबड घोटाळा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्यातच बघा, पंकजा मुंडे यांनी यांनी यांचा देखील पराभव जो झालेला आहे, हा पराभव त्यांच्या जिवारी लागलेला आहे. आणि इथं देखील मतांच्या आकडेवारीमध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा, गडबडी, हेराफेरी झाली का असं पंकजा मुंडेंना देखील <clears throat> वाटायला लागलेलं आहे. तसंच ज्या ज्या ठिकाणी उमेदवार पराभव झाले, जसं इंदापूरला हर्षवर्धन पाटील पराभव झाले, त्याही ठिकाणी तीस पस्तीस हजार मतं ही वाढवली गेली का. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बघा, जेव्हा लोकसभेची इलेक्शन झाली देश पातळीवरती, तेव्हा महाराष्ट्रातून बत्तीस उमेदवार हे महाविकास आघाडीचे निवडून आले आणि अवघ्या पाच महिन्यामध्ये पुन्हा महाविकास आघाडीची धुळधाण झाली. अगदी पन्नास उमेदवार सुद्धा सगळ्यांचे मिळून निवडून आले नाहीत. आता असंच काहीच चित्र महाराष्ट्रभर सगळीकडे देशभर झालेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये बघा, जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये किती हेराफेरी झाली हे देखील आपण बघू शकता. बघा, लोकसभा इलेक्शन झाली म्हणजे गेल्या वेळेची दोन हजार एकोणीसची जी एकोणीसला जी निवडणूक झाली, नंतर चोवीस पर्यंत म्हणजे असं पाच वर्षामध्ये अवघे तीस लाख मतदार हे नवीन वाढले गेले. बघा, फक्त महाराष्ट्रामध्ये तीस लाख मतदार वाढले गेले आणि अवघ्या पाच महिन्यात पुन्हा चाळीस लाख मतदार वाढले आणि निवडणूक झाल्यावरती तीस लाख मतदारांची म्हणजे संध्याकाळी साडेपाच नंतर अठ्याहत्तर लाख मतांची वाढ ही कशा पद्धतीने झाली हीच वाढ खरी पाहता आश्चर्यजनक आहे आणि याच कारणाला देवेंद्र फडणवीस आणि निवडणूक आयोगाला धारेवरती धरलं जात आहे. बघा, निवडणूक आयोगाच्या भूमिकेबाबत संशय निर्माण झालेला आहे. आता निवडणूक आयोग हे चोकलिंगम होते त्या त्या काळामध्ये, त्यांच्या कार्यकाळामध्ये ही निवडणूक झाली होती आणि निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाला खरंच मदत केली का हा देखील प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. आता एकोणसत्तर लाख म्हणजे अठ्याहत्तर लाख ही जी मतं एकदम अचानक अशी वाढलेली आहेत. आता काहींचं गणित आहे असं आहे. बघा, आता काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रात देखील मतदानाचा जो सर्वे आहे ही करायला सुरुवात केलेली आहे, तसंच शिवसेनेने केलेला आहे, पुन्हा मनसेने केलेलं सुरुवात केलेली आहे की ह्याचा सर्वे पुन्हा करायचा. आता यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी आढळून येतात. बघा, आता मुंबईच्या त्या कल्याण भागामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या ज्या प्रमुख आहेत त्यांनी एक ट्विट केलं की एकाच महिलेचं सहा वेळा नाव आहे मतदार यादीमध्ये, म्हणजे मतदार यादीमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये घोळ निर्माण झालेला आहे, सहा वेळा नाव आहे. तर आज बघा, काँग्रेस पक्षानं चंद्रपूर मधलं एक उदाहरण काढलेलं आहे. म्हणजे चंद्रपूर मधला बांदलपूर बांध चंद्रपूर मधला एक एरिया आहे, प्रभाग क्रमांक सहा म्हणून आहे चंद्रपुरातला, या ठिकाणी घर क्रमांक तीनशे पन्नास असा आहे. या घर क्रमांक एक तीनशे पन्नास मध्ये एकशे एकोणीस मतदारांची नोंद आहे आणि ते विविध जाती धर्माची लोक राहतात तिथं. आता सगळे पत्रकार आणि काँग्रेसचे हे जे सगळे लोक गेले, काँग्रेसचे लोक गेले तिथं पाहिलं, ती जी खोली जी आहे ती तीनशे पन्नास स्क्वेअर फुटाची खोली आहे, आपली सहाशे पन्नास स्क्वेअर फूट म्हणजे one B H K flat आहे. आणि या ठिकाणी एकशे एकोणीस लोक कशी राहत आहेत. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर हे सगळे पत्रकार गेले, तिथले लोक गेले, त्यांनी पाहिले की खोली क्रमांक तीनशे पन्नास या ही साडेसहाशे स्क्वेअर फुटाचं घर म्हणजे जे आपलं घरकुल असतं ते घरकुल मिळालेलं आहे आणि हे प्रभाग क्रमांक सहा मध्ये आहे चंद्रपुरामध्ये. आणि तिथं गेल्यानंतर एकशे सहा लोक कोण कोण आहेत ते पाहिल्यानंतर असं निदर्शनास आलं की ही एकशे सहा एकशे एकशे नऊ लोक एकशे नऊ एकशे एकोणीस लोक ही एक पण एकशे एकोणीस पैकी तिथं राहत नाही. जो व्यक्ती तिथं राहतो त्या व्यक्तीनं असं सांगितलं की बाबा मी एकटाच राहतो, माझं आणि माझ्या बायकोची अशी आमची दोनच मत आहे तिथं. आणि एकशे एकोणीस जी लोक आहेत या एकशे एकोणीस लोकांमध्ये ही दोन मतं नाहीत, ही दोन मतं वेगळ्याच यादीमध्ये आहेत. म्हणजे कशा पद्धतीनं बोगस मतदान हे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नोंदलं गेलेलं आहे हे आपण अशा उदाहरणावरून आपल्या लक्षात येते. आता उत्तर प्रदेश ह्याच्यात बिहारमध्ये देखील जे राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव आहेत त्यांच्याच मतदारसंघामध्ये बघा जे जिवंत माणसं ती मयत दाखवलेली आहे ते. आता हा निवडणूक आयोगाचा गलतानपणा म्हणजे हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून हा देशापुरता मर्यादित झालेला आहे. देश पातळीवरती हे सगळं झालेलं आहे आणि ह्याच्यामुळं आता देशामध्ये मोठा उद्रेक व्हायला लागलेला आहे. मतदार याद्या ज्या आहेत पुन्हा चालणं गरजेचं आहे. पुन्हा हे जे वाढलेली मतं आहेत हे कशा पद्धतीनं आपल्याला कमी करता येईल याबाबत देखील निवडणूक आयोगाने कठोर अशी भूमिका घेतली पाहिजे. आता ह्यातच जे दोन हजार चोवीस ला निवडणूक झाली, महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक, आता ही निवडणूक देखील फ्रॉड करून देवेंद्र फडणवीसांनी जिंकली असं विरोधकांनी वेळोवेळी आरोप केलेला आहे आणि त्या आरोपाला आता पुष्टी मिळताना दिसते. त्याच्यामुळं समजा जर सत्ता परिवर्तन जर झालं पुन्हा, म्हणजे केंद्रातली सत्ता जर गेली भाजपची आणि राज्यातली जर गेली तर पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या अडचणी वाढतील का असं देखील आता वाटतंय. म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील या दोघांच्याही अडचणी वाढतील. अजितदादा काय, अजितदादा परत सरकार बदललं की पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत जातील, ते म्हणतील ए मी विकासासाठी गेलतो, हे काय विकास करत नाही ते, असं म्हणून अजितदादा परत पळून जातील. परंतु हे दोन्ही नेते जेलमध्ये जातील का काय हा एकंदरीत प्रश्न सध्या तरी निर्माण झालेला आपल्याला दिसतोय. आणि त्याची बघा कारण मी मागाशी अनेक कारण सांगितली आणि तशीच अजून अनेक कारण आहेत ती. म्हणजे अं, संध्याकाळी सहा नंतरचं जे मतदान अठ्याहत्तर लाख वाढलं हे तर आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर जे बोगस मतदार आहेत हे पण आपण ऐकलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीने बोगस मतदार वाढवले गेलेले आहेत. आता हे चंद्रपूरचंच बघा, एकाच घरात एकशे एकोणीस मतदार आहेत. तसंच सोलापूरमध्ये झालंय, पुण्यामध्ये झालंय, अनेक ठिकाणी हे बोगस मतदार आपल्याला दिसत आहेत. म्हणजे बोगस मतदारांच्या आधारे आणि वास्तविक पाहता बघा हे जे मतदार आहेत ह्या मतदारांचं मतदान देखील ऑटोमॅटिक होतंय. म्हणजे मतदान कशा पद्धतीने होतंय, मग हे काय केलं जातंय की समजा एका मतदारसंघात, समजा लोकसभेचा मतदारसंघ आहे, वीस लाख मतदार आहे, समजा दहा लाख बारा लाख मतं झालेत, तर उर्वरित जे मतदार आहेत जे बोगस मतदार हे डायरेक्ट डायरेक्ट त्या समजा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल किंवा शिंदे गटाचा असेल त्या त्या उमेदवाराला समजा लाख दीड लाख मतं ही डायरेक्टली जात आहेत. तसंच विधानसभेचं देखील गणित आहे. विधानसभेमध्ये समजा दोन लाख मतदार झाले असते, मतं झाले असतील, दोन्ही पार्टीला जर सब समान झाले असतील तर ही जी वाढलेली जी मतं आहेत ही अचानक वाढलेली मतं ही विरोधी पक्षाच्या माणसाला न जाता ज्याला निवडून आणायचंय त्या माणसाला डायरेक्टली मतं सगळी जातात आणि त्यामुळं ती मतदान झालंय असं दाखवलं जातंय. म्हणजे बोगस मतदान करण्याचं प्रमाण म्हणजे बोगस मतदानच करायचं नाही, डायरेक्टच मतं ती कन्वर्ट केली जात आहेत. जे बघा उत्तमराव जानकर हे माळशिरसचे आमदार आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी असंच सांगितलं होतं की बोगस मतदार होते, कशा पद्धतीनं मतदान कन्वर्ट केलं जातंय, त्यांनी दहा बारा प्रश्न निवडणूक आयोगाला विचारले, त्यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं नाही. तर कशा पद्धतीने विधानसभेची निवडणूक ही फसवी झाली आणि कशा पद्धतीने निवडणुकीला लोकांना येड्यात काढलं गेलंय आणि कशा पद्धतीने निवडणूक जिंकली हे आपल्याला या काही अशा गोष्टीवरून, उदाहरणावरून आपल्याला दिसून येतंय. तर बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या अडचणी वाढतील का? म्हणजे जी सत्ता आहे ती सत्ता मतदान चोरून मिळवली का काय, हा देखील प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. आणि तर आता पुढं काय होतंय ते देखील आपण बघू. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.